राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून उमरखेड बाजार समितीतील सोयाबीनला सर्वाधिक चार हजार सातशे रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि यापुढेही वाढ होण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, उमरखेड बाजार समितीसोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला जर जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, तीन सप्टेंबर रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाले बघा दीडशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतो एकोणचाळीसशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतो सोयाबीनला चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मूर्तिजापूर अकोला. आवक झाले बघा दोनशे साठ क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. ही सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहे. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा चारशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जालना. आवक झाली बघा दोनशे अडुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतो जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा तीनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मंगळूर पीर. आवक झाली बघा सहाशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे या ठिकाणी उमरखेड. आवक झाले बघा फक्त तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय उमरखेड बाजार समिती सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी बाबुळगाव लातूर. आवक झाली बघा एकशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार एक रुपया आणि जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती या ठिकाणी बारामती. आवक झाली बघा छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी पस्तीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय बारामती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा सातशे तेवीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव मिळतोय सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.